आज आपण बनवणार आहे palak bhaji किंवा palak pakode म्हणू शकतो याला. असं काहीतरी वेळेवर खावं असं वाटत असेल चटपटीत कुरकुरीत तर नक्की हे ट्राय करा, खूप टेस्टी लागते आणि पालक तर छानच राहते. तर चला पटकन रेसिपी बघूया. palak bhaji किंवा palak pakode बनवण्यासाठी आधी आपल्याला पालक लागणार आहे. तर पालक घेतली एक जुडी आणि तिला छान तोडून वगैरे स्वच्छ धुवून घ्यायची 2 ते 3 पाण्याने. पाणी निथळू द्यायचं. पाणी निथळून झालं की त्यामध्ये त्याला छान अशी निवडून म्हणजे पानं पानं जोडायची. कट करण्याची पद्धत एकदम सिंपल अशी, पानं पानं जोडले की हे डंठल आपल्याला बिलकुल घ्यायचे नाही भज्यामध्ये आणि नंतर मग त्याला अशा प्रकारे बारीक बारीक कापून घ्यायची. आता बघू शकता सगळी पालक अशा प्रकारे कापून झालेली आहे. तर त्यामध्ये बेसन घ्यायचं. मी एक छोटा वाटी बेसन घेतलेलं आहे. 2 ते 3 चमचे मी इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे. मस्त असे कुरकुरीत होतात भजे. नंतर इथे 1 चम्मच ओवा घ्यायचा, त्याला छान हातावर घेऊन छान असा क्रश करायचा. खूप छान फ्लेवर येतो, म्हणजे टेस्ट खूप छान येते जर असं क्रश करून टाकला तर. 1 चमचा तीळ टाकली. नंतर मग यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. तर मी इथे 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट घेतली. चवीनुसार मीठ टाकायचं, थोडं कमी टाकायचं आधी, नंतर मग चव वगैरे घेऊन तुम्ही टाकू शकता. खारट झाल्यावर काही हे नाही, अर्थ नाही. नंतर मग इथे 1 चम्मच हळद आणि 2 चमचे मी इथे तिखट घेतलेलं आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल तर मिरचीचा ठेचा कुटून वगैरे तुम्ही इथे घेऊ शकता. नंतर इथे 1 चम्मच धनिया पावडर आणि थोडासा जिरा पावडर मी इथे टाकलेला आहे. तर तुम्ही इथे साबूत जिरंसुद्धा इथे घेऊ शकता. त्याला छान असं मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं. छान भिजवून घेतलं बघू शकता. आणि आता किंचित असं एकदमच अशी पालक पालक वाटत होती, त्यामुळे मी थोडंसं बेसन 1 ते 2 चमचे बेसन पुन्हा टाकलं आणि छान असं भिजवून घ्यायचं. आता बघू शकता वडे टाकण्यासाठी किंवा पकोडे टाकण्यासाठी तेलामध्ये एकदम रेडी आहे. तरीसुद्धा यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आणि याला झाकून 5 मिनिटासाठी बाजूला ठेवायचं. 5 मिनिटं झाले आणि आता याला छान असं पुन्हा एकदा मिक्स करायचं, बघू शकता तुम्ही. आणि इकडे तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर आहा सुंदर असं दिसत आहे. पालक तर हेल्दीच राहते. तर असं कधीतरी काही वेगळं नाही का खावं वाटते, तर अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. इकडे तेल गरम करायला ठेवला आणि तेल गरम झालं तर यामध्ये थोडासा असा तुकडा टाकलेला आहे, म्हणजे किंचित असं बॅटर, तर तेल एकदम ते वरती आलं, म्हणजे तेल छान असं तापलेलं आहे. आता सगळे भजे किंवा पकोडे छान असे टाकायचे आणि मस्त असे तळून घ्यायचे. आता टाकल्यानंतर 15 सेकंद तिला बिलकुल काही हलवायचं नाही. 15 ते 20 सेकंद नंतर त्याला आलटून पालटून मीडियम फ्लेमवर छान असे शिजवून घ्यायचे, तळून घ्यायचे. आता हे तळणाचे जे पदार्थ राहते ते लो फ्लेमवर बिलकुल तळायचे नाही, नाहीतर एकदम ऑइली होतात. मीडियम फ्लेमच ठेवायची सहसा. आणि बघू शकता मस्त असे दिसत आहे. कॅमेरामध्ये थोडे वेगळे असे दिसत असतील, पण हा असे खायला एक नंबर लागले. अशा प्रकारे थोडे बारीक किंवा किंचित असे जाड भजे तुम्ही टाकून तळून घेऊ शकता. तर मी पूर्ण भजे आता तळून घेते. तर भजे किंवा पकोडे हे सगळे तळून झालेले आहे. तुम्ही गरमागरम पकोडे हे जेवणासोबत किंवा असे खावेसे वाटले एकदम तर नक्की करून खा. याला सॉससोबत तुम्ही खा तर खूप छान लागतात किंवा जेवणासोबतसुद्धा छान लागतात, जेवण रुचकर बनवते. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडला ना तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या एक लाईक आणि कमेंटने माझा कॉन्फिडन्स अजून वाढतो आणि मला व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मज्जा येते. तर कशी वाटली रेसिपी तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत tata, bye bye, take care and Namaste.